सर्वांना गावाकडची शुभ सकाळ. तर आज आपण स्वरचित कविता ऐकणार आहेत, जी मी स्वतः लिहिलेली आहे गुरुपौर्णिमानिमित्त. तर यावर्षी एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरु गुरुपौर्णिमा आहे. त्यानिमित्ताने मी स्वरचित कविता बोलणार आहे. माझा आवाज काही एवढा प्रोफेशनल नाही, तरीसुद्धा मी सुरामध्ये गाण्याचा प्रयत्न करेन. आणि मी या एक ॲपमध्ये ते कविता रेकॉर्ड केलेली आहे, तर त्याला पकडून सूर घेण्याचा प्रयत्न करू.
टाकून आवडो डाग कासून बैला.
गुरु तुमची साथ आमच्या पाठीशी राहील, मोठे झाल्यावर तुमचे गुणगान गाईन. मोठे झाल्यावर तुमचे गुणगान गाईन. अडलो पडलो नडलो तरी धावून तू येशील. अडलो पडलो नडलो तरी धावून तू येशील. पाठीवर हात आमच्या मायेन देशील. पाठीवर हात आमच्या मायेन देशील. गुरुसारखा मिळेल कुठे असा या जगात, गुरुसारखा मिळेल कुठे असा या जगात. सदोसदी नाव तुमचे राहील मुखात, सदोसदी नाव तुमचे राहील मुखात. Thank you, धन्यवाद. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.